नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं आमच्या हायटेक एज्युकेशनच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज सर्वांना एक आनंदाची गोष्ट सांगायची आहे. त्या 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 उद्देशाने मी आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत आणि सोबतच MHT CETच्या अंतर्गत एक नवीन नोटीस आलेली आहे CETची, जी की पहिली ऑफिशियल नोटीस आहे EWS कॅटेगरीबद्दल. ह्या दोन्हीबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. जर आपण आमच्या चॅनलला नवीन असाल तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या काळात आपल्याला एक्झामबद्दल नवनवीन जे अपडेट्स आहेत हे यूट्यूब चॅनल मार्फत आपल्यापर्यंत आम्ही पोहोचू शकू. तर सर्वप्रथम आनंदाची गोष्ट म्हणजे आज की जे काही बजेट झालेलं आहे, तर ते आपल्या फायनान्स मिनिस्टर ज्या सिद्धरामा मॅडम आहेत, त्यांनी असं सांगितलं आहे की ह्या वर्षी भारतामध्ये टोटल 10,000 सीट्स ह्या मेडिकलच्या वाढण्यात येणार आहेत आणि येणाऱ्या पुढील 5 वर्षामध्ये टोटल 75,000 सीट्स वाढतील असं त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. त्यामुळे ही सर्वांसाठी, पालकांच्या आणि विद्यार्थ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळं गेल्या वर्षी जे काही 1,09,14,000पर्यंत ज्या सीट्स होत्या, त्या आता ह्या वर्षी 1,24,000च्या आसपास सीट्स होतील पूर्ण भारतामध्ये मेडिकलच्या. त्यामुळे ही आपल्याला सर्वांना आनंदाची गोष्ट आहे. तर आपण आता चर्चा करणार आहोत की आज जी काही ऑफिशियली काल MHT CETच्या पोर्टलवरती, जी काही CETच्या पोर्टलवरती नोटीस आलेली आहे EWS कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी, जे विद्यार्थी EWS कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतात त्यांच्यासाठी त्यांनी एक फॉर्मॅट दिलेला आहे, ज्या फॉर्मॅटमध्ये EWS certificate काढणं हे कंपल्सरी आहे. कंपल्सरी आहे तर कुठल्या ह्याच्यात काढायचं आहे? तर ते दोन फॉर्मॅटमध्ये आहे. एक आहे मराठी फॉर्मॅट आणि दुसरा आहे जो इंग्लिश फॉर्मॅट. तर इंग्लिश फॉर्मॅटमध्ये ज्यावेळेस तुम्ही EWS certificate तुमच्या तहसीलमधनं तुम्ही इश्यू कराल, त्यावेळेस ते ॲनेक्झर एच्या फॉर्मॅटमध्येच असायला हवं. हे प्रामुख्याने विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी लक्षात घ्यायचं की EWSचं सर्टिफिकेट ज्यावेळेस तुम्हाला इश्यू होईल, हे प्रामुख्याने ॲनेक्झर एमध्ये असावं आणि तेच सर्टिफिकेट ज्यावेळेस तुम्ही मराठी फॉर्मॅटमध्ये घेणार तर ते तुम्हाला परिशिष्ट अ या अंतर्गत हे तुम्हाला EWS certificate घेतलं पाहिजे. आता मागील वर्षी जर पाहिलं आपण, म्हणजे 2024-25च्या प्रोसेसमध्ये मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना EWS आरक्षण हे कॅन्सल होऊन काही विद्यार्थ्यांना कुणबीमध्ये त्यांना रिझर्वेशन भेटलेलं आहे आणि काही विद्यार्थ्यांना SEBCमध्ये आहे. तर हे जे कॅटेगरी आहे ही EWSमध्ये नाही. जे कोणी EWSमध्ये राहिलेले आहेत त्यांनी ही प्रामुख्याने गोष्ट लक्षात घ्यावी की आपण हे सर्टिफिकेट इश्यू करावं. CET सेलने प्रथमतःच ही, म्हणजे नीटचे अजून फॉर्मही सुटले नाही, पण विद्यार्थ्यांनी पालकांसाठी ही प्रामुख्याने एक नोटीस काढली. का काढली? तर कालांतराने ज्यावेळेस प्रोसेस चालू होती आणि विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट काढायचे असते, त्यावेळेस कुठल्याही प्रकारची धांदल उडू नये किंवा पळापळ होऊ नये, तुम्ही प्रायर सगळ्या गोष्टी रेडी रेडी ठेवाव्यात. जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये, मागच्या 2-3 व्हिडिओपूर्वी आपण सांगितलं की तुम्हाला डॉक्युमेंट्स कुठले लागणार, त्यामध्ये आपण EWSचा उल्लेख केला होता. त्यामुळे ह्यांनी CET सेलनी प्रामुख्याने ही गोष्ट लक्षात घेतली की नंतर कुठल्याही गोष्टीची अडचण येऊ नये म्हणून दोन प्रकारच्या फॉर्मॅटमध्ये तुम्ही EWS काढावं. तसंच तुम्ही जर ऑल इंडिया कोट्याच्या प्रोसेसमध्ये पण जाणार असाल तर तुम्हाला सेंट्रलचं EWS काढणं कंपल्सरी आहे, जर तुम्हाला ऑल इंडिया प्रोसेसमध्ये उतरायचं असेल तर. पण ऑल इंडिया प्रोसेसमध्ये तुम्हाला जे काही EWS issue करायचं आहे हे तुम्ही 1 एप्रिलच्या नंतर करावं. का तर सेंट्रलच्या कुठल्याही डॉक्युमेंटची जी व्हॅलिडिटी आहे ही फायनान्शियल इयर म्हणजे 1 एप्रिल ते 31 मार्चच्याच अंतर्गत चालते, म्हणजे एक वर्षच चालते. त्यामुळं विद्यार्थ्यांनी पालकांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी. जर तुम्हाला स्टेट काउन्सिलिंगला यायचं असेल, ज्याच्यामध्ये 85%ची प्रोसेस असते मेडिकलची, त्याच्यामध्ये तुम्हाला जर पार्टिसिपेट करायचे आणि EWSमध्ये कॅटेगरीचं असाल तर हे डॉक्युमेंट तुम्ही काढून घ्यायचं. जर महाराष्ट्रात प्रोसेस करणार असाल तर कुठल्याही गोष्टीचे म्हणजे कन्फ्युजन नसावं, तुम्ही मराठीमध्ये काढलं तरी चालतंय आणि इंग्लिशमध्ये काढलं तरी चालतंय. फक्त गोष्ट कुठली लक्षात धरायची, अनेक्झर ए आणि परिशिष्ट अ ह्या दोन फॉर्मॅटमध्ये तुम्हाला ही सर्टिफिकेट इश्यू करणं गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच बोलूयात. येणाऱ्या काळात आपण नवनवीन अजून डॉक्युमेंटबद्दल, प्रत्येक कॉलेजच्या कॅटेगरीबद्दल आपण डिस्कस करणारच आहोत. आमची एक पेड काउन्सिलिंग एक कन्सेप्ट आहे. पेड काउन्सिलिंगमध्ये आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन प्रकारची काउन्सिलिंग करतो. पेड काउन्सिलिंगच्या याच्यात आम्हाला सहभागी करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे नंबर दिलेले आहेत, तुम्ही त्याला मेसेज करून आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करू शकता. पेड काउन्सिलिंगमध्ये आम्ही काय करतो तर आपले फॉर्म भरण्यापासून ते आपल्या ॲडमिशनपर्यंत प्रोसेस करतो. जसं की आपला फॉर्म भरणं, आपले डॉक्युमेंट पूर्ण पूर्ण कंप्लीट आहेत ते चेक करणं, आपला नंबर लागल्यानंतर त्या कॉलेजच्या कुठल्या प्रकारची फीस आहे, आपल्या कॅटेगरीला किती स्कॉलरशिप आहे, आपल्याला DD किती काढायची आहे, आपल्याला पहिल्या राऊंडपासून तिसऱ्या राऊंडपर्यंत शेवटच्या राऊंडपर्यंत कुठल्या कुठल्या मार्गाने किती कसं कसं जाता येतं पूर्णपणे मार्गदर्शन केलं जातं. तसंच आजचा जो व्हिडिओ आपण EWSचा केला आहे तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक सॅम्पल म्हणून एक तुम्हाला EWSचं सर्टिफिकेट आम्ही टाकणार आहे. जर काही कन्फ्युजन असेल तर आमच्या दिलेल्या नंबरला कॉल करा. भेटलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.